शनिदेवाची आवडती कुंभ राशी. एक मे पासून तुमचे दिवस बदलणार आहेत. राहूच्या संक्रमणाचा त्रास थोडाफार होणार आहे. खर्च सुद्धा वाढतील, प्रगती सुद्धा होईल. कसे असेल हे दिवस, हे दोन हजार पंचवीस वर्ष कुंभ राशीच्या लोकांसाठी? मित्रांनो, तुमची तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे मागील वर्षाच्या तुलनेत थोडेफार तरी चांगलेच असणार आहे, पण आव्हानांचा सामना करावा लागेल. तुम्ही अजूनही साडेसातीच्या प्रभावाखाली असणार आहेत. मात्र मार्चच्या अखेरीस शनीचे राशी परिवर्तन होईल आणि त्यामुळे तुमच्या साडेसातीच्या टप्प्यामध्ये बदल होईल. या वर्षात तुमची मध्य साडेसाती संपणार आहे आणि अंतिम अडीच वर्षाची साडेसाती सुरू होईल. या काळात तुम्हाला आधी केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल, तरी पण संघर्ष आणि परिश्रमाचा काळ तुमचा सुरूच राहणार आहे. या वर्षातील राहूचे संक्रमण तुमच्या राशीत मे महिन्याच्या अखेरीस होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. निर्णय घेताना गंभीरतेने ते निर्णय घ्यावे, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. पण तुमच्यासाठी एक गोष्ट चांगली आहे, ती म्हणजे चौदा मे पासून गुरुचे संक्रमण अठरा ऑक्टोबर पर्यंत तुमच्या राशीच्या पाचव्या स्थानात होईल. त्यामुळे ग्रहांचा शुभ परिणाम तुम्हाला दिसून येईल. तुमची लव्ह लाईफ उत्तम राहील. मुलांकडून चांगली बातमी तुम्हाला मिळेल. कुंभ राशीचं करिअर, आरोग्य, आर्थिक गोष्टी कसे जातील? कुंभ राशीच्या लोकांना वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये आरोग्याच्या बाबतीत लक्ष द्यावे लागेल. मे महिन्यात राहूचे संक्रमण होणार आहे, त्यामुळे पोटासंबंधित समस्या डोकेवर काढतील. तुमचे आजारपण नेमके काय आहे ते समजणार नाही, त्यामुळे एकापेक्षा जास्त डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घ्यावा. संतती सुखाचे योग यावर्षी आहे. आहार आणि जीवनशैली संतुलित ठेवा, तसेच योग, ध्यान आणि व्यायाम करा. कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने चांगले आहे. गेल्या वर्षी जेवढ्या समस्या होत्या त्यातून तुम्हाला मोकळीक मिळणार आहे. तुम्ही आधी जी मेहनत केली होती त्याचे फळ तुम्हाला मिळेल. वरिष्ठांसोबत चांगले संबंध ठेवा, तुम्हाला लाभ नक्की होईल. मे महिन्यानंतर तुम्हाला कार्यक्षेत्रात पदोन्नती आणि आर्थिक लाभाचा योग आहे. यावर्षी नवीन व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्याचे सर्व पैलू समजून घ्यावे, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते.
यावर्षी तुम्ही जी काही कामे करणार आहात ती संयमाने आणि विचारपूर्वकपणे करा. जोखीम घेण्यापासून शक्यतो दूर राहा. कुंभ राशीचे जे लोक इलेक्ट्रिकल उपकरणे आणि तंत्रज्ञानाशी संबंधित आहेत त्यांच्या कामात गती येऊन वर्षाच्या उत्तरार्धात तुम्हाला उत्तम यश मिळू शकते. कुंभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिक बाबतीत ठीक आहे, पण फार जोखीम घेऊ नका. शेअर बाजारात गुंतवणूक करत असाल तर सखोल माहिती घ्या आणि पुढे जा, अन्यथा पैसे तुमचे अडकू शकतात. वडिलोपार्जित संपत्तीमध्ये ताणतणाव जाणवेल. कार्यक्षेत्रातील मिळकत वाढेल, पण खर्च तुमचे दुप्पट होतील. घरातील इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये सारखा बिघाड होईल, त्यामुळे पैसे जास्त खर्च होतील. तब्येत बिघडण्याची शक्यता असून जास्त खर्च होणार आहे. बचत करण्याचा प्रयत्न करा. खर्च वाढत गेले तर कर्ज सुद्धा घ्यावे लागेल. यावर्षी कुंभ राशीच्या लोकांसाठी प्रेम आणि कुटुंबाच्या बाबतीत पहिले तीन महिने त्रासदायक असणार आहे. जवळच्या नातेवाईकांमुळे ताणतणावाचा सामना तुम्हाला करावा लागेल. मे महिन्याच्या मध्यवर्ती कालावधीपासून स्थितीत सुधारणा होईल. कुटुंबातील वातावरण आनंदी आणि समाधानी असेल. वैवाहिक जीवन ठीक असून जोडीदाराची साथ मिळेल. नाराजी दूर होऊन संबंध सुधारतील. संतती सुखाचे योग आहेत. प्रेम संबंधात सकारात्मकता दिसून येईल. तसेच प्रेम संबंध विवाहामध्ये बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे. आई वडिलांच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष तुम्ही द्यायचे आहे. फक्त अडीच वर्षाचा काळ आता शिल्लक राहिलेला आहे साडेसातीचा. दोन हजार सत्तावीस मध्ये तुमच्या राशीवरची शनीची sadesati संपेल, तेव्हापासून अत्यंत सुखाचे आणि चांगले दिवस येणार आहेत. परंतु चिंता करण्याची गोष्ट नाही, कारण कुंभ राशीवर sadesati सुरू आहे आणि शनीची sadesati ही कुंभ राशीवर नेहमी चांगली असते, सुखकारक असते, कारण shani देवाची आवडती रास ही कुंभ आहे. म्हणून मित्रांनो, जेही तुमचे स्ट्रगल, दुःख सुरू आहेत त्यामध्ये थोडी तरी कमतरता तुम्हाला नक्की जाणवेल. आणि मित्रांनो, तुम्हाला एक मे दोन हजार पंचवीस पासून चांगले दिवस नक्की येतील, कारण गुरुसुद्धा राशी बदलणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree swami samarth.